नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड दौरा अचानक रद्द झालाय. आज पिंपरी चिंचवड शहरातील पस्तीस पेक्षा अधिक गणपती मंडळांचं दर्शन घेऊन ते आरती करणार होते, परंतु काही कारणामुळे त्यांचा हा दौरा रद्द झालाय. ते थेट मुंबईला रवाना झाले. दुपारी साडेबारा वाजल्यापासून रात्री दहा पर्यंत हा दौरा होता. दौरा रद्द झाल्याने कार्यकर्त्यांचा हिरमोड झालाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या संस्थेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अभ्यागत मंडळाच्या अध्यक्षपदावरून खासदार सुप्रिया सुळे यांना हटवण्यात आले असून त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विस्मृतीत गेलेल्या नारदीय कीर्तन कलेला पुणे फेस्टिवलमध्ये महिला कीर्तनकारांनी पुन्हा एकदा जिवंत केल्याचं पाहायला मिळालं. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती या विषयावर निरूपण करत नारदीय कीर्तन कला सादर झाली. निवेदिता मेहंदळे, निर्मला जगताप, प्रज्ञा वाळिंबे, तन्मयी कुलकर्णी तसेच धनदा गदकर, दया कुलकर्णी, वैदेही जोशी आणि अर्चना कुबेर या महिलांनी सादर केलेल्या या कीर्तनाचे मान्यवर आणि नागरिकांनी कौतुक केलंय. जागतिक क्रमवारीत सुधारणा केलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंगमध्ये मोठा धक्का बसलाय. पुरेसे मनुष्यबळ नसल्यामुळे विद्यापीठाची कामगिरी घसरल्याचं समोर आलंय. केंद्रीय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार पुणे विद्यापीठाला ओव्हरऑल रँकिंगमध्ये एक्क्याण्णवा, युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये छप्पन्नावा तर स्टेट युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये अकरावा क्रमांक मिळालाय. मागील वर्षीच्या तुलनेत ही मोठी घसरण मानली जाते. सात सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी खग्रास चंद्रग्रहणाचं अद्भुत दृश्य पाहता येणार आहे. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार असून रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ते सुरू होईल, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे. हे चंद्रग्रहण एकूण एक तास तेवीस मिनिटे खग्रास अवस्थेत असून मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी हे ग्रहण पूर्णपणे संपेल. त्यामुळे गणेश विसर्जन मिरवणुका रात्री नऊ पूर्वी संपवण्याचं आवाहन दाते यांनी केलं आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठीच्या प्रारूप प्रभाग रचनेवर आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक हरकती दाखल झाल्यात. यात नैसर्गिक सीमारेषांचे उल्लंघन आणि सोयीनुसार प्रभागांचे विभाजन झाल्याचा आक्षेप घेत अजित पवार गटासह राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांनी या रचनेवर हरकती नोंदवल्या आहेत. पुणे रेल्वे स्थानकांवर प्रवाशांच्या मोबाईलची चोरी करणाऱ्या दोन आरोपींना लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल वीस मोबाईल जप्त करण्यात आले असून त्यांची किंमत सुमारे एक लाख नव्वद हजार रुपये आहे. दोघेही आरोपी राजस्थानचे रहिवासी असून मंगळवार पेठेतील सिग्नल चौकात झोपडीत राहत होते. एका घटनेच्या तपासादरम्यान पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार या दोघांना पाठलाग करून ताब्यात घेतलंय.
गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पी एम पी एम एलने प्रवाशांच्या सोयीसाठी शहराच्या मध्यवर्ती भागातील पाच प्रमुख बस स्थानके तात्पुरत्या स्वरूपात हलवण्याचा निर्णय घेतलाय. लक्ष्मी नारायण चौकातून साताराकडे जाणाऱ्या बस, पर्वती पायथ्याशी सिंहगड रस्त्यावरील बस आणि हडपसर भवानी पेठेकडे जाणाऱ्या बस वेगा सेंटरमधून सुटतील. तसंच S N D T college येथून कोथरूड डेपो, माळवाडी आणि एन डी एच्या बस मिळतील. या बदलांची नोंद घेऊन प्रवाशांनी सहकार्य करावं असं आवाहन पी एम पी एम एलने केलंय. छायाचित्रांमुळे धार्मिक भावना दुखावण्याची तसेच सार्वजनिक शांततेस बाधा येण्याची शक्यता असल्याने पुणे शहर पोलिसांकडून हा निर्णय घेण्यात आलाय. दिल्लीतील जोरदार पावसाचा परिणाम हवाई वाहतुकीवर होत असून बुधवारी पुण्याकडे येणाऱ्या एका खासगी कंपनीच्या विमानाला तीन तास उशीर झालाय. पुण्यावरून चेन्नईकडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानालाही दीड तास उशीर झाला. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली असून दीर्घकाळ प्रतीक्षेत बसावं लागलं असून अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.